नमस्कार सर्वांना, मी Dipali kakade, Dipali kakade vlogमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला चिकनची रस्सा भाजी बनवून दाखवते. तर खूप छान रेसिपी आहे ही. तर हळद मीठ लावून आपल्याला हे चिकन एक 7 ते 8 मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. तर इथे मी हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे, त्यात 2 चमचे हळद आणि 2 ते 3 चमचे मीठ घातलं आहे आणि मिक्स करून आपल्याला हे झाकून ठेवायचे. त्यानंतर एक वाटण तयार करायचे. त्यासाठी मी इथं 2 कांड्या लसणाच्या सोलून घेतल्या आहेत आणि 2 इंच आल्याचं बारीक तुकडे करून ते पण घातले. त्यानंतर मूठभर कोथिंबीर घातली आहे, कोथिंबीर भरपूर घालायची आणि याचं एक हिरवं वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर ते मी वाटून घेतलं आणि एका भांड्यात काढूनसुद्धा घेतलं. आता आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे, जे की असं चौकोनी आकारात मध्यम आकाराचा कांदा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवर कढई ठेवून 2 चमचे तेल गरम करायचं आहे आणि या गरम झालेल्या तेलात आपल्याला हा कांदा घालायचा आहे आणि चांगला परतून घ्यायचा आहे मऊसूद होईपर्यंत. कांदा परतून झाला आहे, कांदा मऊसूद झाला की आपल्याला हे वाटण घालायचं आहे त्याच्यात, अद्रक लसूण आणि कोथिंबीरीचं. तर आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांद्याचा, लसणाचा आणि आल्याचा जो काही कच्चेपणा आहे तो कमी होईपर्यंत परतून घ्यायचं. नंतर चिकन घालायचं, हळद मीठ लावून ठेवलेलं. तर आपल्याला हे चिकन ह्या मसाल्यात व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन व्यवस्थित मिक्स करून झालं की आपल्याला त्याच्यावर एक ताट झाकायचं आणि मिक्सरचं भांडं विसळून ते जे काही पाणी आहे वाटणाचं तर ते सुद्धा आपल्याला ताटावर घालून गरम करून ते आपल्याला चिकनमध्ये ॲड करायचं आहे. आणि मीडियम गॅसची फ्लेम ठेवून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. एक 15 ते 20 मिनटं लागतात चिकन शिजायला व्यवस्थित असं. तर आता 2 वेळा मी पाणी अर्धा अर्धा ग्लास गरम करून घातलेला आहे. चिकन बारीक गॅसवर शिजायला ठेवून द्यायचं. तोपर्यंत इकडं थोडेसे खडे मसाले भाजायचे आहेत. तर एक छोटा चमचा धने, थोडेसे दालचिनी आहे, हिरवी वेलची आहे आणि लवंग मिरी हे 2-3 2-3 आहे. त्यानंतर 1 चमचा तीळ आहेत आणि थोडीशी तेजपत्ता आहे थोडासा. तर आता हे आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला मिक्सरला पावडर बनवून घ्यायची आहे. तोपर्यंत इकडं आपल्याला 2 कांदे, 1 टोमॅटो जाळीवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे.
तर आमच्या इकडे गावाला पहिलं असा कांदा जो अख्खा आहे त्याला थोडीशी चीर देऊन ते जे काही आपण चुलीवर भाकरी बनवायचो तर त्यावेळेस जो काही चुलीत हार पडायचा तर त्या हारामध्ये तो कांदा बुडवून ठेवायचा, जेणेकरून चांगला वाफवून शिजवून निघतो आणि तो कांदा वाटणात वापरायचा. तर तो कांदा बटाट्याची भाजी म्हणा किंवा कुठल्याही काळ्या वाटणाला चालायचा. आणि त्याच पद्धतीने आता आपण असा कांदा जाळीवर भाजून घेतोय. तर इथं बऱ्यापैकी कांदा आणि टोमॅटो आपलं भाजून झालेला आहे, तर आपण ते काढून घेऊयात ताटात. त्यानंतर एक खोबरं घ्यायचं आहे, ते पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे दोन्ही साईडने. तर आपलं खोबरंसुद्धा इथे भाजून झालेलं आहे. तर आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यात अगोदर खडे मसाल्याचं वाटण करायचं. जे काही कोरडे मसाले असतील तर ते अगोदर वाटून घ्यायचे, जेणेकरून त्याची छान पावडर बनते. नाहीतर तुम्ही जर ओल्या वाटणात कोरडं वाटण घातलं आणि वाटलं तर ते कचकच लागतं भाजीमध्ये, व्यवस्थित वाटलं जात नाही. त्यामुळे कोरडे मसाले अगोदर वाटायचे, त्यातच खोबऱ्याचे काप घालून तेही वाटून घ्यायचं. नाहीतर ओल्या वाटणात खोबऱ्याचे सुद्धा अख्खे तुकडे तसेच राहतात, काही वाटले जातात. तर त्यामुळे खोबऱ्याचे काप करून ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घ्यायचं. आता मिक्सरच्या भांड्यात वाटून झालं की आपल्याला जे काही कांदा टोमॅटो भाजलेला आहे तर ते कट करून घालायचे अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला ह्याची चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आपलं इथं काळं वाटण तयार आहे. तर इकडं बारीक गॅसवर इकडं चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे, बघू शकता. तोपर्यंत इकडं कढई गरम करायची आणि 2 ते 3 चमचे तेल घालायचं. तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यात जे काही आपण वाटण वाटलेलं आहे ते घालायचं. आता हे वाटण आपण भाजून वाटलेलं आहे, त्यामुळं खूप जास्त भाजत नाही बसायचे. एक 2-3 मिनटं आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे आणि जे काही सुके मसाले आहेत ते ॲड करायचे आहेत. तर तुमच्याकडे जेवढे असतील तेवढे घाला. तर इथं मी आमचा पहिला मेन म्हणजे घरचा काळा मसाला घालते आहे मी. त्यानंतर थोडासा कांदा लसूण मसाला घातला आहे, लाल तिखट घातलं आहे. तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर कोणाला कमी तिखट आवडतं तर कोणाला झणझणीत आवडतं, त्यानुसार.
तर इथं मसाल्यांना तेल पण छान सुटलेलं आहे, बघू शकता. तर ह्याच्यातच आपण चिकन आणि चिकनचं पाणी घालणार आहोत. आणि तुम्हाला हवं तेवढं रस्सा तुम्ही ह्याच्यात वाढवू शकता, जेवढं पाहिजे तेवढं पातळ घट्ट जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता गरम करून. तर इथे मी अजून थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे साईडला पातेल्यात, तर ते घालून मला जेवढं हवं तेवढं मी भाजी रस्सा बनवलेली आहे. तर कलरसुद्धा किती सुंदर आला आहे, बघू शकता. कशी झाली भाजी ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. आणि इकडे मी तोपर्यंत ज्वारीची भाकरीसुद्धा बनवून घेतली आहे. आमच्याकडे तर नेहमी बाजरीची भाकरीच खातो, पण आज स्पेशल ज्वारीची भाकरी बनवली. कधीतरी चेंज पण करायला हवं. तर इथे ज्वारीची भाकरी, भात आणि चिकनची भाजी असा मेनू तयार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला किंवा आजची रेसिपी कशी वाटली ते नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.